राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांच्यातर्फे आयोजित आंबेगाव शिरूर सहविचार सभेमध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवाजी आढळराव यांचा पराभव झाला हे सांगताना सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील काहीसे भावूक झाले होते. यावेळी बोलताना शिवाजी आढळराव म्हणाले की 2019 ला पराभव झाला तरी मी जनता दरबारातून जनतेचे प्रश्न सोडवले. यापुढील काळात देखील जनता दरबार सुरूच ठेवणार आहे. माझा पराभव झाला याची सर्वस्वी जबाबदारी माझी आहे. मी कुणालाही दोष देणार नाही. आंबेगाव तालुक्यामधून 50,000चं लीड मला भेटेल अशी अपेक्षा होती. कोल्हेंनी दत्तक घेतलेल्या गावाला देखील मी मदत केली. मागील 5 वर्षात कोणतंही पद नसताना 3,000 कोटींचा निधी मी उपलब्ध करून दिला. जातीपातीच्या राजकारणामध्ये माझा बळी गेला. भविष्यात शिरूर लोकसभेच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व विधानसभेच्या जागा आपल्याला निवडून आणायच्या आहेत असं त्यांनी म्हटलंय. तसेच दिलीप वळसे पाटील यांचा अपघात झाला नसता तर तालुक्यातील परिस्थिती नक्कीच वेगळी राहिली असती असा आशावाद देखील आढळराव यांनी यावेळी व्यक्त केला आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात.
हा मुद्दा माझ्या दृष्टीनं खूप गौण आहे. जनतेमध्ये जाणं, जनतेची कामं करणं हा माझा पेंडा आहे. गेले 20 वर्ष तुम्ही पाहताय आणि विशेष करून गेले 5 वर्ष काही नसताना जनतेमध्ये राहिलो, जनतेची कामं केली, त्यामध्ये समाधान आहे आणि मी हे करत राहणार आहे. हे काही कुठल्या निवडणुकीसाठी, कुठल्या पदासाठी, कशासाठी नाही, तर एक ती गेले 20 वर्ष करत राहिलो, ते ह्यापुढेही करत राहणार.
दादा, तुम्ही कोपरे मांडवेचं एक उदाहरण दिलं.
आणि केळी मानकेश्वर पण
का लोकांमध्ये ही मानसिकता तयार होते?
काय झालं की विरोधी उमेदवारांकडनं चुकीचा प्रचार करण्यात आला, संविधान बदलेल असं प्रकारचा खोटा प्रचार त्या मंडळींनी केला, त्यामुळं लोकांचं मत गोंधळले. पूर्ण आदिवासी भाग, जुन्नर, आंबेगाव, खेड या ठिकाणी लोकांची दिशाभूल करण्यात आली गेल्या वेळेला सुद्धा आणि ह्या वेळेला सुद्धा, त्यामुळे लोकांची मानसिकता बदलली.
दादा, लोकसभा संपली, विधानसभा जिल्हा परिषद संपली, या निवडणुका, तुमच्या दोन्ही मित्रांवरती मोठी जबाबदारी आहे. कशी दिशा राहील पुढची?
शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये जे जे मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला येईल त्या त्या ठिकाणी मी प्रचार करेल, त्या त्या ठिकाणी ते उमेदवार निवडून येण्यासाठी प्रयत्न करेल, अशा प्रकारचं मी चित्र बांधलेलं आहे.
दादा, निवडणुकीमध्ये पराभवाची कारणं आपण पाहिलेली आहात. पुढच्या निवडणुकीमध्ये त्यात सुधारणा केली जाईल का? तालुक्याला तुमची जबाबदारी महत्वाची राहणार आहे.
ठीक आहे ना, हा एक धडा आम्हाला शिकायला मिळालेला आहे. काय झालं, कसं झालं, त्या.